संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल हे केंद्र सरकारचा एक महा उपक्रम सध्या आता राज्यात सुरू होणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर बारावी पास असाल आणि नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला नक्कीच या उपक्रमाचा फायदा होणार आहे, कारण केंद्र सरकारने आता महाराष्ट्र राज्यात हा उपक्रम चालवणार असं ठरलेलं आहे आणि मंजुरी दिलेली आहे. नुकत्याच महिला व बालविकास मंत्री माननीय अदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलेलं आहे की आदिवासी विभागासाठी या उपक्रमाचा नक्कीच फायदा होणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन असेच महत्त्वाची माहिती लवकर मिळेल. मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि आशा वर्कर या समाजातील अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. अंगणवाडी सेविकांकडून चांगली मुले घडवण्याचे काम होते. महिला व बालविकास विभागामार्फत महिला व बालकांच्या विकासासाठी नियमितपणे विविध उपक्रम राबवले जातात. या उपक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. सर्व अंगणवाड्या स्मार्ट करण्याचे काम सुरू असतानाच आता केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे आणि या महत्त्वाच्या निर्णयाचा महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविका व मदतनीस होऊ इच्छिणाऱ्या महिलांना होणार आहे. आता महाराष्ट्रात पंच्याहत्तर नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारने याला मंजुरी दिलेली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा सत्तर ठिकाणी अंगणवाड्यांना मंजुरी दिलेली होती आणि त्याचे काम सुरू झालेले आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री माननीय अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. संपूर्ण पोषणाच्या दिशेने दमदार पाऊल असे या योजनेचे महत्त्वपूर्ण घोषवाक्य आहे. महिला व बालविकास मंत्री माननीय अदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलेलं आहे की प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत महाराष्ट्रातील विशेषतः असुरक्षित आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी नवीन अंगणवाडी केंद्र सुरू करण्यास केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. यापूर्वीही केंद्र सरकारने अशा सत्तर ठिकाणी अंगणवाड्या सुरू केलेल्या आहेत. आदिवासी गटांचे वास्तव्य असलेल्या पंच्याहत्तर ठिकाणी या नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहे. तर त्याकरिता कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे हे आता आपण बघूया. महाराष्ट्रात पंच्याहत्तर नवीन अंगणवाडी केंद्रांना मंजुरी मिळाल्यानंतर जिल्हानिहाय नवीन मंजुरी अंगणवाडी केंद्राची संख्या ही पुढील प्रमाणे आहे. गडचिरोली जिल्ह्यात पंचवीस अंगणवाड्या, नांदेडमध्ये एक, नाशिकमध्ये बारा, पालघरमध्ये पंधरा, पुणेमध्ये अकरा, रायगडमध्ये पंचावन्न, रत्नागिरीमध्ये दहा, सातारामध्ये दोन, ठाणेमध्ये पाच आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये नऊ अशा नवीन अंगणवाड्या सुरू होणार आहे. विशेषतः असुरक्षित आदिवासी गटाचे वास्तव्य असलेल्या ठिकाणी यापूर्वी मंजूर करण्यात आलेल्या सत्तर अंगणवाड्या व नव्याने मंजूर करण्यात आलेल्या पंच्याहत्तर अशा एकूण एकशे पंचेचाळीस अंगणवाडी केंद्रांचे जिल्हानिहाय विवरण आपण खालीलप्रमाणे बघितलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल आणि तुम्हाला जर महिला व बालविकास विभागामध्ये नोकरी करायची आवड असेल आणि तुम्ही आदिवासी विभागातील रहिवासी असाल तर तुम्हाला या संधीचा नक्कीच फायदा होणार आहे. तर चला लागा कामाला. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मैत्रिणींनो, तुमच्या पण मैत्रिणी अशाच सुशिक्षित बेरोजगार असेल आणि त्यांना पण अशी नोकरी करायची असेल तर त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मैत्रिणींनो. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सरिता वाघमारे तुमची रजा घेते. धन्यवाद मैत्रिणींनो. अशाच आनंदी राहा आणि शिकत राहा.